नमस्कार दोस्तानो, आलो बघा आज मशीनकडे. तुम्हाला सांगतो, मोठी मस्त तुला मारते बी.
मला सगळी बसणार नाही, मला एक म्हैस हाणते.
बघा बाप मग ते मला आज काय झालं माहिती आहे का?
लय मोठी शिकत.
पूजा ताई धावताना गुडघा फुटलाय तिचा, हाय ना बापू? त्यामुळं आज तिला विश्रांती देण्यात आली. आज मीच भिजवायचं कॅन्सल केलंय आणि म्हटलं आज मस्त राखा होती म्हणून आलोय बघा. आणि लेकर बी म्हटलं मला येतील बघा काम करू लागायला. हा बाप, इकडे ये. का इतक्या लांब गेलंय का बाप? बापू पळ इकडं, या इकडं ये. पॅन्टवर करा ना बघा दोस्तानो, मासा आले दोघा मी तया काटला मासा येतो बाई. आज लय मासा आली. पॅन्ट वर कर बापू सगळी. लय मासा येतो बापू. एक भगोर अंडा तर मासा लय गावते.
लय बसतो.
मग काय?
बघा.
बघा दोस्तानो, लय मासा आले असता यात. काय बघा, जिकडं दिसेल तिकडं मासा येतं. लय आले. मी पण जातो बघा पाण्यात. पाणी गार लागते की रे. लगा लगा लगा, ए मासं पाहिलं, मासं पाहिलं, ए मासं पाहिलं. बघा बघा, मी पाण्यात आले. जिकडं बघाल तिकडं पाणीच पाणी आहे.
आता मोठा.
कसं आहे पाणी?
आता मोठा खाली.
सोडू पॅन्ट पॅन्ट वर कर पॅन्ट. अरे पॅन्ट भिजेल बापू.
आबा.
लय पाणी आहे बघा दोस्तांनो तयार.
वर पिंट करतो.
कसं आहे? शर्यत लावली होती काल, आहे ना बापू? शर्यती ताय पडली आहे ना, त्यामुळे पायाला लय लागले बघा. तिला म्हणलं चल एक इंजेक्शन करून आणू, तरी पण ती काय ऐकलं नाही बघा, अजून आलीच नाही. हां, आहे का? असू दे, असू दे. मग काल कुठे गेलं तर मास दिसत नाही तो. बदाक मासे घेऊन जाते बे. बद काय ती बघ आहे तरी ती मासे घेऊन जातील बघा. ए बापू, इकडे ये. जाऊ दे, खाऊ दे या. ए त्यात मासा असते, डबऱ्यात मासा असते ती. हाय तर का? पोरांना माशाचं लय याड लागले बघा. हा, हाय तुला बारका आहे, बारका आहे. पहिले आम्ही काय करायचं माहिती आहे का? फडकं बांधायचं भगुल्याला, बारीक बुळूक पाडायचं आणि त्यात पेंट ठेवायचं. सगळं मासं ते पेंट खायला गेला का वरनं जतं बुळूक पाडलं त्यात हात लावला की मासं भरपूर गाव आहे. आता काय तसला नादच नाही बघा.
जय मामा.
काय म्हणतोय?
जय मामा म्हणते.
हां हां.
लय अवघड झाले बघा. बापू म्हणतो रेडा खाणून आता मसर खाती बापू, खाऊ दे की. अरे आपण तकडे गेलो ना बापू, ती पुढं पुढं पळती ती. असं आहे, असं ती खाऊ. बघू इकडे मसर किती आहेत बघू, ह्या बाजूला मसर किती आहेत बघू. दगड आहे पडशील. ए लगा लगा इकडे सुद्धा मस आली बापू खायला. एकच आली बरं, बाकीची वर आहे ती त्यांना कसल्या गावात खायची बापू ती? असल्या गावात बघा, काट्याच गावात खाली, काट्याच गावात मला दाखवतो बघा, असल्या गावात खाती. कळलं बापू?
काय बी बरं. आबा शेर
शेला पाण्यात जायचं नसतं बापू, मसर पाण्यात जाते बापू.
कसं शेर कशात नाही पण कधी जात
कधीच जात नसती. त्यांना पवा येतं बघ बापू, पवायला येतं शेरडाला.
कोणाला? आबा पप्पा चांगलं होता, आबा चेलो काढलं होतं, शेर लावलं होतं, हे तर लय बघलं आहे आता.
हो असं आहे रे. अरे बगळ भरपूर आहे इथं, भरपूर बगळ आहे इथं, भरपूर. बापू तुला टोपी घाल तवर मी उचलतो.
मला
हे त्या कोपऱ्यात जाऊ मग, चला पुढं, चला पुढं.
आबा शेती पिते पाणी.
पिई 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 पाणी पिऊ द्या. शे पाणी पिय लागले. पाणी पिताना हाणायचं नसतं कधी बापू बघा. अरे त्याला तू मका चारतोय म्हणून ती पाणी पितय.
तुम्ही जावा गेले मी.
तू एकटं लागता लगा बापू, रेडा पुढे चालले बापू, पळत जा बरं. आणि ती रेडा मागा ना बापू, कसं पाहिला बघा आणू पळ. हा ती रेडा फक्त माघारी हाना. काय बा आणू मोठी बस तुला मारती बी एका दणक्यात पडाई बघा. आणू लय बोलते बघा आमची. हा खावा खावा, ती रेडा काय तेवढं मागा हाणायला होत पाहिजे, कारण का तसंच पुढं जाईल. नाही नाही मोठी म्हस काय करते बा बापू आणू. तुम्ही लगा मोठ्या म्हशीला भेटतं का बरं? शिंगाव घेते का? मग काय करायचं आता? आई होय तेव्हा दोन मारत होती बी. हो ती माझी नाटकं करते बी.
नाही कुठले नाटक करते?
काय म्हणते रे?
मुळी टाकायची मग कुठली?
कुत्री मोर टाकायची.
असं आहे.
सारखं कुत्रं पण येते.
बर बर.
आपलं कुत्रं आहे. बसलं.
ये बाबू.
आपलं कुत्रं.
हं? तकडे मासा आहे, सगळं तळच आहे आपलं. चकडं बघेल तकडं तळच आहे बापू, दिसतंय का? कसं आहे बघा, जकडं बघल तकडं तळ्यात पाणीच पाणी. अहो, पिशवी सुद्धा घेऊन आलो मी. आज जरा ऊन लागायला लागले, बापून टोपी घातलेली आ.
आपलं कुत्रं.
ती कुत्र मसराची राखण करते. कशी राखण करते?
सकलेचा लाला शेतीची पिलं पेट पर.
असं आहे.
आबा, आबा.
बरी बापू, ये.
एक शेती पीते दूध कला.
दूध पिते वे.
आबा, आपला कुत्रा बाळ आहे. एक खोली खात आपल्याला.
हा, असं.
आबा, माती.
आता आपली एक म्हशी हे झाली की मोठी म्हशी आता.
माती शिंगाची. आबा, आपण लय मका मोठी झालं.
वा, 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 पाणी कमी झालं की वाटत आता.
पाच मस्त
इकडे पण हिरवगार गावात आहे काठियाचं.
थोडं पाणी.
थोडंच आहे रे. आधी लय पाणी होत आहे ना.
आबा, ताय मसला इकडं घालून मसलं. आबा, वर बसलं, इकडं घाला तुम्ही. ताय इकडं मसलं घालत होती.
इकडं घालावाय सांगाय तिला.
हा, ताय इकडं घालून मसलं पाण्यात.
इकडं घातलं होते का?
अहं. कधी
बापू, मसर खरं सांगायचं, कोण चांगली लागतं?
आबा, बाबा, एक माझी चप्पल घुसली ती आता पाण्यात.
बघा कसे लेकरं, लहान लेकरं म्हणजे मातीचा गोळा.
आबा, बदल आला.
जसा त्याला आकार द्यावा तसा घडत असतंय.
आबा, बदल मासा आला.
म्हणून बघा, मासा धरायला वे.
हा, पाण्यात द्यायला.
होती होती. म्हणून बघा, लहान लेकरांना सांभाळायला पाहिजे, शिक्षण दिलं पाहिजे. लहानपणी संस्कार जसे घडवतो आपण तसंच ते मोठेपणी घडत असतं.
मी डॉक्टर होय. डॉक्टर इंग्लिश असते, इंग्लिश पैसे काय असते.
<laughs> पोरं बघा, अजून अभ्यास करायचा तर मी ही होणार, अमुक होणार, तमुक होणार. आणि ज्यावेळी अभ्यास करायचं म्हणलं त्यावेळी पोरं काहीच काम करत नसती ती. या असं आहे. नको नको, पाण्यात काही जायला तुम्हाला पवा येत नाही, तुम्ही बुड चाल.
नाही, पाण्यात मुजर खाली.
मग काय, म्हणून पाण्यात कसं आहे नसतं.
आपल्याला यायला येत नाही.
हा बघ, बापाला कळतंय.